Rahaupdatenews.
चाळीसगावात EVM हटाव देश बचाव शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने घोषणा. भारतातील सर्व बूथवरील EVM तोडणार, मुकेश नेतकर यांनी सांगितले. चाळीसगाव तहसील आवारात भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने EVM हटाव देश बचाव मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या प्रमुख मागण्या: मोदी सरकारने धार्मिक राजकारण व हुकुमशाही थांबवावी, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मान राखावा, पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विशंबर चौधरी यांच्यावर भाजपच्या गाव गुंडांनी केलेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध करीत आहोत. तसेच स्वामीनाथन यांच्या समितीच्या शिफारशीप्रमाणे शेतकऱ्यांना 100% उत्पन्नावर आधारित 50% नफा देण्याचा कायदा करावा. गायच्या दुधाचा 3.5 फॅटच्या आधारे 45 रुपये व म्हशीच्या दुधाच्या फॅटला 70 रुपये असा भाव द्यावा. राज्यघटनेचा योग्य तो मान राखावा. दिल्लीतील शेतकरी आंदोलन व आंदोलकांची सरकारने चर्चा करावी. त्यांच्यावर होणाऱ्या लाठीचार्ज हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत व सरकारने सरसकट कर्जमाफी करावी, अशी भारतीय शेतकरी कामगार संघटनेच्या माध्यमातून चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस गोकुळ पाटील, प्राध्यापक गौतम निकम, शाहीर वाल्मिक खेडगावकर, मुकेश नेतकर, चंद्रकांत ठाकरे, गणेश पवार, RK Patil, Bhimrao Khalane यांच्यासह शेतकरी कामगार पक्षाचे व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक मुराद पटेल.
कामगार पक्षाच्या माध्यमातून जळगाव जिल्हा सरचिटणीस माननीय गोकुळ पाटील सर यांच्या पुढाकाराने चाळीसगाव तहसील कार्यालयावर हा जो EVM संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे, छोटेखानी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला बहुजन क्रांती मोर्चा या सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून आमचा नेहमीच साथ सहयोग राहील. या EVMच्या माध्यमातून 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की भारतामध्ये EVMच्या माध्यमातून निवडणुका घेण्यात येऊ नये. तरी देखील हे वर्तमान सरकार जबरदस्ती EVMच्या माध्यमातून पुढील निवडणुका घेण्यात येणार आहे. तर आम्ही सुद्धा या सामाजिक कार्यकर्ता संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या 15 लाख बूथमध्ये हे 15 लाख बूथ वामन मेश्राम साहेब यांचा आदेश आल्यास आम्ही हे 15 लाख बूथ तोडणार आहोत आणि शेतकरी, कामगार, विद्यार्थी वर्ग, महिला वर्ग यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराचं एकच मूळ आहे हे वर्तमान सरकार. आणि वर्तमान सरकार जे निवडून आलेलं आहे ते EVMमुळं. त्याच्यामुळे आमच्या सर्वात आधी सगळ्यात प्रायोरिटी राहील ते EVM फोडणे आणि देश बचाव. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला आमच्या या आंदोलनाला नेहमीच पाठिंबा असेल.
दिल्लीमध्ये जे शेतकरी आंदोलन चाललेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनावर मोदी सरकार जे लाठी हल्ला करत आहे त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत. पत्रकार निखिल वागळे आणि त्यांची जी निर्भय बनव टीम आहे त्या निर्भय बनवच्या टीमवर भाजपच्या गुंडांनी जो पुण्यामध्ये जो हल्ला केला त्याचाही निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. दुसरी गोष्ट, या EVMवर आता कुठल्याही प्रकारचा सामान्य माणसाचा देखील आता विश्वास राहिलेला नाही आणि ज्या गोष्टीवर विश्वास नाही तर ती गोष्ट लावून धरण्याचा हटवादीपणा भाजप सरकार का करत आहे? म्हणून आमची मागणी अशी राहिलेली आहे की शेतकरी कामगार पक्षाची की EVM हटाव आणि देश बचाव.
नाहीत. आमचा धर्म हा शेती आहे. या ठिकाणी कुणबी आहे, प्रत्येक समाजातला घटक हा कुणबी आहे. आम्ही कण पेरतो आणि त्या ठिकाणी ते पीक उगवतं, परंतु याकडे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. कधीतरी आमच्या शेताच्या ऊसाच्या फळात येऊन पहा, त्या ठिकाणी हाडं मोडणारी थंडी पहा आणि त्याच्यासोबतच त्या ठिकाणी आमच्या मायाबहिणांचे हात देखील दाखवा काम करणारे. या ठिकाणी लोकशाहीचं मरण दाखवा, त्यासोबतच मरणासोबत शेतकऱ्यांचं सरण देखील दाखवा आणि कोरडं ठाक भरलेलं धरण देखील दाखवा. हे सर्व होत असताना आमचा शेतकरी राजा काबाड कष्ट करतो, आम्ही काबाड कष्ट करतो, पीक उभं राहतं, सोन्यासारखं पीक येतं. हे पीक एकदा जरूर पहा आणि या पिकाला मिळालेला मातीमोल भाव एकदा जगाला दाखवा आणि मग आम्हाला अभिमान वाटेल की भारत हा कृषी प्रधान देश आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.